मी काय म्हणतो स्वामा का एवढं लांबवर आलो आहे पुरीची गाठ पडली वा बाहेर घरी असले घरी काय घरी पडायला गाठ पडायला फोन लावूया खा आता आता काय झालं तरी सम नेहण गोष्ट नाही काय पॉरांटी कुठं ना केलाय थांबर इथंच फोन लावू देारात गोंधळ नको ला हॅलो तायडे तात्या बोलतोय बोला ना हा का तुझ्या घरापाशी ईर का तिथं आलोय मी घरी या ना मग घरी नको ईरी पशी बोलायचं होतं जरा महत्वाचं बरोबर येते हा येते बर का ती काय असन तिला नीट समजून सांगू आपण हा आली माघारी तर घेऊन बी घेऊन बी जाऊ इथून तिकडे नाही हा तर असं नको आलं वाटतं पाहून बी सग एक काम कर तुमचं तुमचं बोलून घ्या थांबतो इथं पण मला जर वाटलं तर मग बोलव बरं ठीक आहे एवढं लांबून बेठाय आलेत घरी तरी बरं जाऊ दे मी बोलून येते बघते घरी आले तर आली चालू बोला ना तात्या काय बरं चाललंय ग तुम्ही चाललंय काय आले चला ना घरी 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 चला सोयरी केलेल्या माणसाच्या जायचं असतं तुम्ही बोलली नाही चालणी नाही रीत नाही बात नाही डायरेक्ट असला उद्योग करून ठेवलाय पळून जाणं पडत का ग तुला तरी माहिती तात्या चुकलं माझं मी असं नव्हतं करायला पाहिजे का तुला काय तुला काय पटायला पाहिजे आम्ही काय कमी ठेवलो तुला कमी ठेवायचं जाऊ दे गावात किती गोंधळ झाला माहितीये का राख तुझं चुलत बिलत किती बोलत होता आपल्याला नाही ते लोक नाव बी ठेवायला कसं करायचं आता ह्याला दिन का कोण पोरगी अरे पळून जाताना मागच्यांचा घरच्यांचा विचार इचा करता का नाही तुम्ही का तुमचं साधलं म्हणजे झालं अरे काय वाईट बघत होत का मी तुला या पोराला जमीन कमी होती म्हणून मी नको देऊ म्हणलो होतं ना तुला बाकी काय होती का अडचण मला तरी बर मी काय म्हणतोय लेबीश विषय पांगला नाही तर चल तू घरी हां चल आमच्या घर लगेच चला आता आपण बघू पुढं काय म्हणते नाही तात्या आता आमचं लग्न पण झालंय आणि आता ते आ... काही केलं तरी ते आता माझं नाव राहील अगा अशी लग्न नसत्यात होत अहो आम्ही केलंय लग्न काय केलंय हा दोन साक्षीदार घेऊन गेला म्हणजे लग्न झालं का तुमचं आता तू तु घरी आली ना म्हणजे मी काय करतो चार माणसांना सांगतो ओळखीचं आहे आमच्या असं तसे आहे लोकांना असं दाखवू की आपणच जमवलंय हो आणि मग देतो लग्न लावून तुझं नाही आता तर लग्न झालंय आमचं कसं यायचं आता काय म्हणतात लग्न झालंय होऊन दे ना तू घरी चल फक्त घरी गेले ना आपण चार लोकांना बोलू मोठं लग्न कार्यालयात ला लावू म्हणतात काय तुला म्हणत नाही दुसऱ्यावर लग्न लावून देऊ तू घरी चूर पण डबल डबल लग्न नाही करते म्हणतात एवढा विचार करते ना आमचा विचार केला पळून जाता लागले आम्हाला सांगायला रीत बात डबल लग्न नाही करीत आणि बापाच्या हातूनच कन्यादान होतं ना मी असतो ना दाजीच्या उभं कान पिळायला ते झाले ग काय आलं नुसतं ला का तुम्ही पळून गेला केलंय लग्न त्याचं काय ना फरक पडत तो चल आता ऐक माझे मोठं लग्न लावून तुमचं नाही नको आता मी खरंच सुकाते तात्या तात्या तेले जीव लावत्या अगं जीव लावून पोट नसतंय भरत काय तीन पाठ घरात अरे तर पाच पांड वावर त्याचं काय भागणार आहे त्यांच्याकडे किती कमी असले ना तर ते माझ्यावर कमी नाही करायचे आणि आम्ही जेवढं आहे तेवढ्यात खरंच सुखाते अगं काय सुकाते हा एवढी सुका चांगली तू आपलं गावात एवढं नाव तुला किती मोठ्या घरात दिले असते मी ते ते तो काम सुद्धा नाही पोर माहिती का बघितलं कामाला आम्हाला द्यायला फक्त शेतीच तर करते त्याच्या काय पोट तरी भरणार आहे का तीन चार एकर वावर त्याला फक्त तीनच एकर चार बी नाही सगळी माहिती काढली मी घराचा नाही पत्त्या काय नाही काय नाही एक फुटकी दुचाकी तिच्यावर हिंडत आहे ऐकलं तात्या घर सुद्धा दुसऱ्याच्या वावरात बांधले या आता म्हणजे दुसरं काय करायचं मग आता हे असलं कुठं नाही त्याच त्याच्यात काही असू दे आम्ही दोघं मिळून कमवू आणि आम्ही एक दिवस स्वतःच तरी घर घेऊ आणि स्वतःच्या जमिनीत घेऊ काय असू द्या चल तू घरी आपला ना हे बघा तुला खरं सांगू का तू काही कर घरी चल मी देतो तुझं लग्न चांगलं लावून असं बी तुला त्याशीच लग्न करायचंय ना कर बाई पण घरी चल एकदा मोठं लग्न लावून दिलं ना आमच्या मागची पिढ ही होईल बाजून म्हणजे टेन्शन नाही लोकांपुढे जी नाव लोक नाव ठेवतात ना आम्हाला तिकून नाव ठेवणार नाही मेन म्हणजे खरं करा हां बरं मी ना त्यांना ते मग ते जर बोले ना जा म्हणून मग मी लगेच तुमच्या सोबत येते थांबा त्यांना बोलव तुम्ही आहो आहो इकडे या इकडं येत आहे ते नमस्कार नमस्कार बोल काय चालू आहे नाही ह्याला समजून सांगान जरा तुम्ही अवा मी तुम्हाला विचारायला आलो होतो त्यावेळेस तुम्ही म्हटलं देणार नाही मग असं मग आता मामा निर्णय घ्यावा लागला अहो तसं नाही म्हणत मी आता केलं ना तुम्ही मानासारखं पण हे लोकांच्या आत मी काय म्हणतोय आहे हिला घरी पाठवून द्या मी तुमचं मान पाण मोठं लग्न लावून देतो ना हो त्या गरी पाठवल्या तुम्ही जर कोंडून टाकलं तर काय करत तुला नाही म्हणजे यायचं तर मग मी यांच्या सोबत येईल फक्त यांच्या सोबत कसं जमन अगं ही काय पद्धत झाली का, का। तुम्ही मला सांगा पडते काय तुम्ही यायला पाहिजे आमच्याकडे नीट चारपूस झाली पाहिजे आणि मग कसं बोलीच आता लग्न झालं तुम्हाला माहिती एकदा लग्न झालं झालं डबल लग्न करता येत नाही तुम्हीच आता आमचा डायरेक्ट सोळाव्याला आणि पूजा घातली तुम्हीच आता सगळे घरचे तुम्हाला हाय ते ऍक्सेप्ट करा करून दिला असत मोठं लग्न आमच्या मी मागच्या टेन्शन गेला असं आम्हाला ना लोक नाव ठेवायला दाजी माणसांसमोर बोलली चालली उद्या फक्त तुम्हाला मी दाजी म्हणून सुद्धा कबूल करतोय की आता बार हे तेवढं बी नाही ना बघा तुम्ही मोठं घर मोठं घर अपेक्षा करता आणि अशा वेळेस आता मी काय करू शकत नाही डबल लग्न होत नाही आपल्यात माहिती तुम्हाला आपण थोडं तरी ऐकायला का आम्ही मोठी माणसं आहे तुमच्या बॅग म्हणतो ना आमच्या मोठ्यांना बेटा आणि मग ती काय असेल ती बघा काय मोठ्यांना आधी विचार का तुम्ही आता काय सांगता मोठ्यांना भेटाचा सत्तावीस वर्षाचा आहे ती वर्षाची आम्ही लग्नाला आम्हाला समजतो गोष्टी तुम्ही तिथं जाऊन आमचं ते गावात हिवाना पेक्षा तुम्ही एक सरळ सरळ पूजेला मी माया पद्धतीने लग्न लावलं होतं आम्हाला कोर्टात लग्न करायचं होतं एवढा विषय सांगून टाका सगळ्याला आणि मी माया पद्धतीने मी मी केलंय म्हणायचं सगळं तू तरी ऐक थोडं माझ नाही हे जर येत तरच मी घरी येईल अग याला घेऊन कसं जाणार हा नवर आमच्या घरी राहतोय सांगू का आम्ही पण आता यांचं माझं रात्री एका दिवसात जमलं म्हणून सांगायचं अहो काही कसं बोलतात तुम्ही पण पण लग्न नाही झालेलं कोणाला माहित नाही मला कसं होईल बरोबर कोर्टात केलं म्हणून सांगा जमत असेल तर तुम्ही येतो नाही तर मग मी काहीच करू शकत नाही पण सगळं जुळून आलो कोर्टात काय करू आम्ही लग्न आणि लोकांना सांगू बाई आम्हाला पूजा मोठे घालायचे चाकरांग गोंधळ मोठं घालायचं सांगायचं लोक थोडं लोक मानतात का तरी कोणी लोक ह्याशिवाय पर्याय नाही बघ तू काय म्हणायचं सांग म्हणजे नाहीच येणार का तू ताते मी नाही येऊ शकत बर आहे बा तुझ म्हणजे लका अक्का लका तू दोन आणि तीन वर्षाच्या प्रेमासाठी तू अख्या घरच्यांना विचारली ला का हा बापा जास्त त्यांच्यावर विश्वास आहे का तुझा पुढचं मी सांभाळायला तयारी ती नाही दिसत दोन तीन आतापर्यंत तुम्ही सांभाळलेलं दिसत का शेवटचं ऐकायला का मागच नाही नाही तर मी नाही येऊ शकत बघला का आणि आणि जाऊ दे तिचा निर्णय झालाय ना तिला पटतय तसं करू देवा काय तिला आपण मोठी केली ला तिला पटलं ना तिला काय करायचं दे आम्हाला तरी काय चला येऊ का मग चला आपलं शेवट नाहीच ऐकलं कडे पुरीने इमोशनल ब्लॅकमेल करून असच करायचं आधी विचार ऐकलं तो तवा केला त्यांनी काय बाहेर केले काय केलं एवढं त्रास व्हायला म्हणतो कोर्टात लावून दिलं म्हणून सांगा सर त्यांना ना मोठे लागलेली बरं जाऊ टेन्शन चल जाऊया घराकड तू तू बदलशील माग तुझं बघ बदलायचं माग आता फोन केला ना त्यांनी परस्पर कुठून तरी नंबरून पण मी तुम्हाला तू सांगितलं ना काय फोन आलता असं म्हणूनच आलो मी उद्या त्यांचे जर यायच होतं त्यांना घरापर्यंत समोर न आले असते अशी मागून नदीकून नसते आले चल